एंबे.
ये ना बाप्पा.
मन काढा.
दे रे.
नाही, काय काढा.
चष्मा घालत का?
चला मामा, वाट दिस दाखलो.
काय चष्मा काय मला?
हा, मग भारी, हा, भारी दिस.
देखा, हा फायदा आहे. एक दिन मा फायदा पडी गया तो ना टेन्शन. ती बी दिखी ना मला पण कॅमेरा मध्ये दिखाव ना, मला दाखडा नाही, पण दिखाव.
काय चष्मा लावला का?
हा, मग दे, अहो, चष्मा दे ना मामाले.
राहू दे, राहू दे रे.
गाडी आते बी एक ट्रक.
दे राव का?
आता
मग ना तो कळत ना.
हो बापरे.
10 किलोमीटर बाकी भाऊ.
धबधबा बोला ना.
ते उतरायला टाइम नाही काही वाटे.
दाखव आहे रे, दाखव. दाखव.
आहे ती बोला.
शूटिंग काढा.
सर.
शूटिंग लिहिले आणि काय तो पैसा कमाय राय ना.
मग.
शूटिंग गाडी गाडी आडे ते गाडीलाच त्यांनी ते ड्रोन उडायले त्यांनी आणि ते बालू.
हा ना.
ले, शूटिंग ले, शूटिंग ले. जर नाही शूटिंग काढ.
तू काढ.
सांगू.
मी उभा असो ना.
देखा वो आमने बेकार वाटी ती आमने काले बेकार होता बेकार रे. पण आता चढा टाइमले तर चढी घेऊ, पण उतरणा टाइमले काय बेकार वाटी माले. मला तर उलटा असं वाटलं, उलटा जाणं पडी मला चढा टाइमले.
उतराले.
देखायचा का तुला? आई, ते तू ट्रक चालणे गया ना, ट्रक तर चालणे गया, एवढा दूर आहे, बेकार दूर आहे, बेकार इतकं दूर आहे ना, असं वाटा ना पडी बिडी जास्त असं वाटा ना. आपण काय अजून वरती तर बाकी आहे अजून तुम्हाला आलं.
हे वरती देखती हो, माको वरती. ती देखती वरती.
अजून वरती बाकी हा, बालू, बाजूमा बालू ना पुतळा आहे.
आणि त्याला बालू आहे बाजू मा.
बारी दिख ना बरोबर आहे. बालू बी तडे, बालू बी रास तडे. आणि तुम्हाला आहे दर्दा वाडी राहणार तुम्हाला पाणी ना बेकार वाडी राहणार आहे. असं वाटा ना तडे जेऊ मस्त फोटो अंग बिंग धुवू तडे. पुरं वारी वाढू फोटो बिटो काढू. आणि बिका दादा व्हिडिओ तडे.
फोटो मिठू.
हा.
मिठू म्हणजे.
फोटो चालेल ना. तसंच फोटो.